Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
लहान मुलांना चॉकलेट्स दिले गेले आणि त्या चॉकलेट्सची त्यांना सवय लावली गेली आणि थोड्या दिवसानंतर मग त्या चॉकलेट्स म चॉकलेट्स घेण्यासाठी ते घरातून पैसे घ्यायला लागले आणि विशिष्ट एखाद्याच स्वरूपाचं चॉकलेट त्यांना पाहिजेल आहे असं सांगायला लागले. तर ही जी काय त्यांना चॉकलेट देणारी वस्तू वस्तू देणारी व्यक्ती होती ती ती एकच व्यक्ती होती आणि त्यांच्याकडून त्यांना ते ड्रग्ज त्या चॉकलेटमध्ये मिक्स करून दिले जात होते. एखादा व्यक्ती तरुण आहे, किशोरवयीन आहे, त्याला बॉडी बिल्डिंगची आवड लागलेली असेल तर त्याला आपले मसल स्ट्रॉंग व्हावेत किंवा आपला फिटनेस वाढावा किंवा आपला आपली स्ट्रेंथ वाढावी ह्याच्यासाठी काही स्टेरॉइड्स याचा वापर करत असतात.
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या.
मुंबई पुण्यातील ड्रग्सचं लोण आता ग्रामीण भागात देखील पोचलेलं आहे आणि यातून धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. अगदी लहान मुलांच्यावर देखील त्याचा परिणाम झालेला आहे आणि याबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत ओम श्री रुग्णालयाचे डॉक्टर अलोक नरदे सर. सर, पहिल्यांदा तुमचं स्वागत. आम्ही तुमच्याशी संवाद साधतोय, तुम्ही आम्हाला वेळ दिला. अशा एवढ्या धावपळीच्या युगातही तुम्ही या ठिकाणी आम्हाला वेळ देताय. काय नेमकं घडतंय आता? ड्रग्सचं प्रमाण जिल्ह्यात वाढत आहे, अनेक जण त्या- त्याच्या आहारी गेलेले आहेत. काय नेमकं सांगा.
आज एक डॉक्टर म्हणून जे पेशंट आपल्याला बघायचे आहेत आणि त्यांना ट्रीटमेंट द्यायची आहे, त्याचबरोबर एक समाजाप्रती आपण एक जबाबदारी म्हणून थोडंसं मला प्रबोधन या ठिकाणी करू वाटत आहे. बरेच ठिकाणी आपण आज बघतोय की बरेचसे पालक आपल्या मुलांच्या वागण्यामध्ये बदल बघत असतात किंवा जे आपल्याभोवती घडामोडी आत्ता जे घडलेले आहेत त्यामध्ये बरेचसे ड्रग्सचे केसेस पुढे आलेले आहेत. तर हे सगळं कशामुळे होत आहे याच्याबद्दल आपण सर्वांनी आत्मचिंतन करणं आणि आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. विशेषतः आपली जी लहान मुलं असतील तर ते किती लहान म्हणजे शाळेत जाणाऱ्या मुलांपासून आजकाल ड्रग्सचं रॅकेट हे सगळीकडे पसरलेलं आहे. कॉलेज कॉलेजमध्ये जाणारी मुलं जी बरीचशी मोठी असतात त्यांच्यावरती त्या स्टेजमध्ये गेल्यानंतर आपण लक्ष देणं आणि त्यांना त्या ट्रॅकमधनं दुरुस्त करून सरळ मार्गी आणणं हे खूप कठीण आहे. पण जर लहानपणी ते या सगळ्या गोष्टींच्या अधीन जात असतील तर त्यांना यापासून दूर करणं हे तसं खूप सोपं आहे. आणि विशेषतः आपल्याला काय पाहायचं आहे तर मुलांमध्ये त्यांच्या बोलण्यामध्ये, त्यांच्या वागण्यामध्ये होत असलेले बदल, त्यांच्या बोलण्यामध्ये एखादा खोटेपणा आहे का किंवा खोटं बोलून ते आपल्याकडून काही सांगून पैसे कुठल्या कारणासाठी घेत आहेत का, या गोष्टी पाहायला पाहिजे. उदाहरणार्थ एक मध्यंतरी केस झाली की लहान मुलांना चॉकलेट्स दिले गेले आणि त्या चॉकलेट्सची त्यांना सवय लावली गेली आणि थोड्या दिवसानंतर मग त्या चॉकलेट्स म चॉकलेट्स घेण्यासाठी ते घरातून पैसे घ्यायला लागले आणि विशिष्ट एखाद्याच स्वरूपाचं चॉकलेट त्यांना पाहिजेल आहे असं सांगायला लागले. तर ही जी काय त्यांना चॉकलेट देणारी वस्तू वस्तू देणारी व्यक्ती होती ती ती एकच व्यक्ती होती आणि त्यांच्याकडून त्यांना ते ड्रग्ज त्या चॉकलेटमध्ये मिक्स करून दिले जात होते. तर असं काही होऊ नये यासाठी आपण जरी मुलांना काही पॉकेट मनी दिले किंवा काही पैसे दिले तर ते कुठल्या गोष्टीसाठी खर्च करतायत, त्याचं ते काय करतायत हे आपण महत्त्वाचं ट्रॅक केलं पाहिजे. आणि मुलांवरती लक्ष ठेवणं म्हणजे ते काय करतात ह्याच्यापेक्षा आपण त्यांच्या किती इमोशनली जवळ आहोत आणि आपल्याबरोबर ते किती गोष्टी कंप कम्फर्टेबली शेअर करू शकतात किंवा आपल्याबरोबर त्यांचा संवाद किती व्यवस्थित आहे हे महत्त्वाचं. आणि यासाठी उदाहरण घरातूनच चालू होतं. आपण त्यांच्यासमोर पालक म्हणून किंवा आपले घरातले जे काही मोठी व्यक्ती असतील त्यांनी एक उदाहरण सेट केलं पाहिजे की बाबा आपण स्वतः कुठलं व्यसन आपल्याला नसलं पाहिजे, तर आपल्यालाच बघून ती मुलं लहानाची मोठी होणार आहेत आणि आपल्यासारखीच वर्तणूक किंवा आपल्यासारखंच वागणं त्यांचं पुढे आपल्या येणार आहे. त्यामुळे ड्रग्ज हा वेगळा काही विषय नसून आपल्या घरातून चालू होणारा विषय आहे आणि त्याला आपण त्यांना कॉन्फिडन्समध्ये घेऊन त्याचे फायदे काय आहेत, त्याचे तोटे काय आहेत, हे केलं तर काय चांगलं होईल आणि काय चांगलं होणार नाही हेच सांगायला पाहिजे. तू हे करू नको असं जर तुम्ही सांगायला गेला तर ते कोणी लहान मुलं ऐकू शकणार नाहीत किंवा कॉलेजमध्ये जाणारे विद्यार्थी कोणी ऐकू शकणार नाहीत. पण जर आपण त्याचे चांगले परिणाम आणि वाईट परिणाम हे त्यांना व्यवस्थित समजावून सांगितले आणि जरी असं काही घडलं असेल तरी बाबा तू मला येऊन सांग आणि तू लपवून ठेवू नको आणि आपण यातून काहीतरी मार्ग काढू, अशा प्रकारे आपण त्यांना काउन्सिलिंग केलं तर हे नक्कीच शंभर टक्के आपल्यासमोर स्पष्टपणे बोलू शकतील. आणि आजकाल बरेचसे पर्याय त्यासाठी उपलब्ध आहेत, जसं की काउन्सिलिंग सेंटर्स अवेलेबल आहेत. जरी एखाद्याला जास्त पुढच्या लेवलला त्या गोष्टीची सवय किंवा व्यसन लागलेलं असेल तर त्यासाठी रिहॅबिलिटेशन सेंटर्स उपलब्ध आहेत आणि या बऱ्याच गोष्टींचा आपण मार्गाचा अवलंब करून आपण त्यांना सुखरूपपणे यामधून बाहेर काढण्यासाठी सर्वजण प्रयत्न करू शकतो, मदत करू शकतो.
खरं तर तुम्ही वैद्यकीय क्षेत्रात अनेक वर्ष झालं या ठिकाणी काम करताय, अतिशय चांगलं काम करताय. कोरोना काळात देखील तुम्ही अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे. आता सध्या जर बघितलं तर सांगली जिल्ह्यात नव्हे विटा शहरात देखील हे नशेचे इंजेक्शन्स आहेत ते पडलेले दिसतात. लहान लहान मुलं त्याच्या आहारी गेलेले आहेत. त्याचा परिणाम नेमका काय होतो आणि कसं थांबवू शकतो आपण हे?
कोणत्या प्रकारचे ड्रग्ज आहेत याप्रमाणे त्याचे परिणाम ठरतात. आता एखादा व्यक्ती तरुण आहे, किशोरवयीन आहे, त्याला बॉडी बिल्डिंगची आवड लागलेली असेल तर त्याला आपले मसल स्ट्रॉंग व्हावेत किंवा आपला फिटनेस वाढावा किंवा आपला आपली स्ट्रेंथ वाढावी ह्याच्यासाठी काही स्टेरॉइड्स याचा वापर करत असतात. स्टेरॉइड्स म्हणजे लगेच आपण चुकीचे ड्रग्ज आहेत असं म्हणत नाही, पण या कुठल्याही मेडिकली रिकमेंडेड ड्रग्सचा वापर करायचा असेल तर त्याच्या आधी त्या मुलांनी जाऊन डॉक्टरांकडून सल्ला घेणं, त्यांचं चेकअप होणं आणि कुठल्याही पदार्थांची आपल्याला एखादं प्रिस्क्रिप्शन देऊन मग त्याचा वापर होणं गरजेचं आहे. मग ते स्टेरॉइड्स असू देत किंवा प्रोटीन सप्लिमेंट्स असू देत, क्रियाटिन असू दे किंवा बल्क असू देत किंवा कोणत्याही गोष्टी असू देत, एखादी गोष्ट आपल्याला सूट होते की नाही होत आहे आणि ती चालू करण्याच्या आधी बेसलाईन आपले ब्लडचे रिपोर्ट्स काढणं आणि बेसलाईन एक फिजिकल फिटनेस आणि आपलं इव्हॅल्युएशन होणं हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणजे साधं व्यायामापासून चालू होतं किंवा जिमला जाण्यापासून लोक सुरुवात करतात आणि तिथून हळूहळू हळूहळू मग त्यांना वेगवेगळे आयडियाज आजकाल सोशल मीडियामधून किंवा ऑनलाईन पद्धतीद्वारे मिळायला लागतात आणि कुणाचाही सल्ला न घेता परस्पर त्यांनी या पदार्थांचं सेवन करायला चालू केलेलं असतं आणि त्यातून मग कॉम्प्लिकेशन्स निर्माण व्हायला चालू होतात.
खरं तर वैद्यकीय क्षेत्रात मेडिकल्समध्ये असे इंजेक्शन भेटतात, अनेक जण तिथे येतात घेतात, याला कसा प्रतिबंध घालू शकतो?
मेडिकलमध्येच डेफिनेटली हे इंजेक्शन्स मिळतात, पण आजकाल नियम खूप कडक झालेले आहेत आणि सहजासहजी कुठल्याही मेडिकलमध्ये बिना डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनचे अशा प्रकारचे ॲनाबॉलिक स्टेरॉइड्स किंवा इतर गोष्टी देण्यापासून शासनाने पूर्वीपासूनच बंदी घातलेली आहे आणि ती आत्ता सध्या कडकरित्या त्याबद्दल अंमलबजावणी चालू आहे आणि ते पाळत आहेत. तरीसुद्धा काही समाजकंटक किंवा समाजद्रोही लोक असतात जे कुठल्या ना कुठल्या मार्गाने या गोष्टी मिळवण्याचा प्रयत्न करत असतात किंवा पैशाच्या आमिषाने या गोष्टी मिळवल्या जात असतील तर ते चुकीचं आहे. आणि तसं कुठेही कोणालाही आढळून आलं किंवा कुणाच्याही निदर्शनास आलं तर संबंधित अधिकाऱ्यांना किंवा संबंधित मेडिकल दुकानामध्ये किंवा संबंधित पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी त्याबद्दल तसं तक्रार देणं गरजेचं आहे, आवश्यक आहे.
खरं तर तुम्ही मगाशी बोलताना सांगितलं की लहान मुलांना चॉकलेट्सद्वारे ते ड्रग्स दिले जातात, असे प्रकार देखील घडलेले आहेत आपल्या तालुक्यात, तसे प्रकार घडत आहेत. ते काय प्रिकॉशन घेणं गरजे गरजेचं आहे पालकांनी आणि मुलांनी?
शाळेमधून सुद्धा शिक्षकांनी या बाबतीत लक्ष दिलं पाहिजे आणि पालकांनी पण लक्ष दिलं पाहिजे. आपण मुलांना चॉकलेट किंवा खाऊ खाण्यासाठी पैसे जरी देत असेल तरी ते नेमके काय करतात याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे. पालकांनी आणि शिक्षकांनी याबद्दल काहीतरी धोरण अवलंबलं पाहिजे. शाळे शाळा आणि आजूबाजूच्या त्या शाळेच्या परिसरामध्ये नो हॉकर झोन ठेवला पाहिजे किंवा इथे फूड सबस्टन्सेस जे काही विकले जातात ते मान्यता प्राप्त आहेत का आणि ज्याला विकायला तिथं तुम्ही परवानगी दिलेली आहे त्याला ते अधिकृत लायसन्स किंवा परमिशन्स आहेत का आणि ते नेमकं काय विकतायत याची सुद्धा थोडीशी सखोल पाहणी करणं गरजेचं आहे.
खरं तर आपण समाजात बघतो अनेक अपघात घडत असतात. अपघात झाल्यानंतर तुमच्या हॉस्पिटलमध्ये ते रुग्ण येतात, पण इथं आल्यानंतर क-, कळतं की त्यांना मद्यप्राशन केलंय किंवा अंमली पदार्थाचं सेवन केलंय. काय नेमकं असते?
बरोबर आहे. बरेच लोक जेव्हा ॲक्सिडेंट झालेले असतात, सर्वच नाही म्हणणार मी, पण त्यातले काही पर्सेंटेज लोक असे आहेत की त्यांनी दारू प्यालेले असतात किंवा इतर अंमली पदार्थांचं सेवन केलेलं असतं आणि त्यावेळी त्यांना डोक्याला मार लागला आहे किंवा इतर कुठलीही दुखापत झालेली आहे, हे शोधून काढणं खूप कठीण आहे. पण जर एखादी व्यक्ती समोरून अशी आली आणि आम्हाला त्यांच्या वागण्यावरनं किंवा त्यांच्या बोलण्यावरनं तसे काही शंका आले तर आम्ही तशा प्रकारे त्यांना पोलिसांनी आम्ही सूचना करतो व त्यांची ब्लडमधली अल्कोहोल टेस्ट करणं किंवा इतर अंमली पदार्थांच्या बाबतीत सुद्धा वेगवेगळ्या टेस्ट करणं आणि ते शोधून काढणं हे शक्य आहे. पण आपल्या भागात असेल किंवा इतर शहरी भागांमध्ये सुद्धा असेल, अशा प्रकारची घटना बरेच घडत आहेत आजकाल आणि या बाबतीत आपण समाज प्रबोधन सर्वांनीच करायला पाहिजे. एक डॉक्टर या नात्याने मीच नाही पण आपण प्रत्येकाने एक जबाबदार नागरिक म्हणून या बाबतीत जनतेला सतर्कतेचा इशारा व असे काही प्रकार आढळून आल्यास त्याच्यावरती आपण काही ना काही ॲक्शन घेण्याचा प्रयत्न करायला पाहिजे, जेणेकरून त्या व्यक्तीचाही ॲक्सिडेंटमुळे जीव आणि त्याच्यामुळे घडणाऱ्या ॲक्सिडेंटमध्ये इतर समोरच्या व्यक्तीचाही जीव धोक्यात जाणार नाही.
तर या ठिकाणी होते हे डॉक्टर आलोक नरदे यांनी समाजात या ड्रग्स वाढीविरोधात किंवा नशेखोरी विरोधात जी काय मोहीम आहे ती अतिशय पारदर्शकपणे आणि चांगल्या पद्धतीने राबवावी, जेणे आणि पालकांनी देखील मुलांच्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरामन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, star news Marathi, Vita.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.